लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जादा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून सायबर गुन्हेगारांनी शेअर बाजारात गुंतवणूक करण्यास भाग पाडून नाशिक शहरातील सहा जणांना सुमारे 1 कोटी 5 लाख रुपयांना गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. गेल्या वर्षी फिर्यादी जुने नाशिकमधील चंद्रकांत कमोद यांच्यासह अन्य चौघांसोबत सायबर गुन्हेगारांनी सोशल मीडियाद्वारे संपर्क साधला. त्यांना शेअर ट्रेडिंगच्या माध्यमातून आयपीओमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक जास्त आर्थिक फायद्याचं प्रलोभन दाखवून 16 जून ते 6 डिसेंबर 2024 या कालावधीत एकूण 71,49,741 रुपयांना गंडा घालण्यात आला. या पाचही जणांनी वेगवेगळ्या बँक खात्यात ऑनलाईन रक्कम वर्ग केली. संशयितांनी कुठलाही आर्थिक फायदा न करू देता फसवणूक केली. तर दुसऱ्या घटनेत अशाच प्रकारे गंगापूर रोड परिसरात राहणाऱ्या एका फिर्यादी व्यक्ती आणि त्याच्यासोबत असलेल्या साक्षीदाराला सायबर गुन्हेगारांनी ऑक्टोबर ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीत पाच मोबाईल क्रमांकांवरून व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधला. त्यांना एक बनावट व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करून घेत शेअर बाजारातील गुंतवणुकीवर अधिक नफा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. त्या माध्यमातून 29,08,886 रुपये संबंधितांनी संशयितांच्या विविध बँक खात्यात जमा केले. मात्र अपेक्षित परतावा न मिळाल्यानं त्यांची फसवणूक झाल्याचं समोर आलं. त्यानुसार फिर्यादी आणि इतरांनी सायबर पोलिसात धाव घेत तक्रार नोंदवलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.